अमरावती जिल्ह्यात महसूल विभागाचा भ्रष्टाचाराचा भांडाफोड सुरू असून आधी अमरावती शहराचे तहसीलदार विजय लोखंडे यांना एका लेआउट प्रकरणात निलंबित केल्यानंतर शुक्रवारी चांदूर बाजार तहसीलदार गीतांजली गरड यांच्यासह खासगी इसम किरण बेलसरे याच्या विरोधात अमरावती लाचलुचपत विरोधी पथकाने कारवाई केली असून चांदूर बाजार पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. याआधीही पुण्यात नायब तहसीलदार असताना कोट्यवधी रुपयांच्या शासकीय जमिनींचे बेकायदेशीरपणे हस्तांतरण करत फसवणूक केल्याप्रकरणी गीतांजली गरड यांना पोलिसांनी अटक केली होती. थोडक्यात हकीकत, यातील तक्रारदार यांनी 28 मार्च 2024 रोजी तक्रार दिली की त्यांच्या वडिलांचे नावे असलेल्या शेतीचे वाटणीपत्रानुसार फेरफार करण्याबाबतचा आदेश काढून देण्याकरिता किरण बेलसरे, लिपिक, तहसील कार्यालय चांदूर बाजार, जिल्हा अमरावती यांनी स्वतःकरिता व तहसीलदार गरड यांच्याकरिता 25,000 रुपयाची लाचेची मागणी करीत आहेत. सदर तक्रारीवरून 28 मार्च 2024 रोजी करण्यात आलेल्या पडताळणी दरम्यान किरण बेलसरे यांनी तडजोडीअंती 20,000 रुपये लाचेची मागणी करून स्वीकारण्याचे मान्य केले. तसेच 8 मे 2024 रोजी करण्यात आलेल्या पडताळणी दरम्यान गीतांजली गरड, तहसीलदार चांदूर बाजार, जिल्हा अमरावती यांचे किरण बेलसरे, खासगी इसम यांना लाच देण्यास प्रोत्साहन असल्याचे निष्पन्न झाले आहे. वरून नमूद दोन्ही आरोपींविरुद्ध पोलीस स्टेशन चांदूर बाजार, अमरावती ग्रामीण येथे भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम 1988 अन्वये गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदरची कार्यवाही मारुती जगताप, पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, अमरावती परिक्षेत्र, अनिल पवार, अपर पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, अमरावती परिक्षेत्र यांच्या मार्गदर्शनाखाली मिलिंद कुमार बहाकर, पोलीस उपअधीक्षक, मंगेश मोहोळ, पोलीस उपअधीक्षक, विजया पंधरे, उमेश भोपते, वैभव जायले, चालक सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बारबुद्धे किटुकले यांनी पार पाडली. नागरिकांनी अशाच प्रकारे भ्रष्टाचारासंबंधित तक्रार देण्यासाठी पुढे यावे असे आवाहन करण्यात येत आहे. Vidarbha news bureau, Chandur Bazar.